आष्टीत एकशे एक कार्यकर्त्यांचे रक्तदान, सुमित वानखेडेंचा सडेतोड प्रत्युत्तर. आष्टी येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त बावीस जुलै रोजी भाजपच्या जनसंपर्क कार्यालयात महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये भाजपच्या एकशे एक कार्यकर्त्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकीचे मोठे उदाहरण समाजापुढे ठेवले. याच कार्यक्रमात आमदार सुमित वानखेडे यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपच्या आष्टी तालुक्याच्या नवीन जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन झाले. तळेगाव येथे उभारल्या जाणाऱ्या तीनशे बेड्सच्या रुग्णालयासाठी मिळालेल्या एकशे पंचावन्न कोटी निधीच्या मंजुरीबद्दल सांगितले. या कामगिरीबद्दल त्यांच्या पक्षाच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्यांनी खासदार अमर काळे यांच्या दाव्यावर टीका करत मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नेतृत्वात मंजुरी मिळाल्याचे स्पष्ट केले. कार्यक्रमात अनेक भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रक्तदात्यांचा प्रशस्तीपत्र देऊन सत्कार झाला. जीवन ज्योती रक्तपेढीचे डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांचे विशेष आभार मानण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भाजप युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.